तर मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, सरकारने या शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले आहे. दोन हजार एकोणीस वीसमधले तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ होणार आहे. शेतकरी बांधवांनो, एकवीस जिल्ह्यांची यादी ही सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया. आत्ता सर्व शेतकरी बांधवांनो एक मोठी खुशखबर येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी एक लाख ते दोन लाखापर्यंतचं कर्ज घेतलं आहे त्यांची सर्व कामे माफ केली जाणार आहे. तुम्हालाही हे काम माफ करायचं असेल किंवा कर्ज माफ करायचं असेल किंवा तुमचे कर्जमाफीच्या यादीत नाव आहे का तुम्हाला पाहायचे असेल तर त्या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही हे एक ते दोन लाख रुपयांचा कर्जमाफीत सहभागी होऊ शकता. लोकसभा निवडणुकीमुळे रोजच मोठमोठ्या योजना सुरू आहे. सरकारने जाहीर केले आहे की कर्ज विमेचा योजना किंवा किसान किसान क्रेडिट कार्ड कर्जमाफी योजनेअंतर्गत काही निर्दिष्ट शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल, ज्यासाठी तुम्हाला विहित पात्रता पूर्ण करावी लागेल. के सी सीसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचे वय किमान अठरा वर्षे असणे आवश्यक आहे. योजनेअंतर्गत केवळ अशा लोकांसाठी कर्ज माफ केले जाईल ज्यांच्या कुटुंबातील उत्पन्नाचा स्रोत शेती आहे. शेतकऱ्यांकडे मूळ आधार कार्ड आणि शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे त्यांचे किसान बचत खाते खाते असेल पाहिजे, त्याचा वापर करून क त्याने कर्ज खाते घेतले असावे. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एका शेतकऱ्याला दिला जाईल. तुम्हाला शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला दिलेल्या सूचनांचे पालन करावे लागेल. सर्वप्रथम तुम्हाला कर्जमाफी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर होमपेजवर तुम्हाला कर्ज विमाचा स्थिती पाहण्याचा पर्याय मिळेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक नवीन पेज उघडेल ज्यामध्ये अतिआवश्यक माहिती काळजीपूर्वक भरावी लागले, ती माहिती तुम्ही आवश्यकपणे भरून घ्या. खाते पर्यायामध्ये तुम्हाला एन एन पी ए या पर्यायावरती क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर दुसरे पेज उघडले, त्यामध्ये तुम्हाला एक छोटासा अर्ज भरावा लागेल आणि तो सबमिट करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला ती बँक निवडावी लागेल ज्या वापर करून तुम्ही तुमचे कर्ज घेतले होते. आता सरकार तुम्ही दिलेल्या माहितीची पडताळणी करेल आणि एक यादी जारी करेल जी तुम्ही अधिकृत वेबसाईटला तपासू शकता. तुमचे नाव ज्या का यादीत असल्यास तुमचे शेतकरी कर्ज माफ केले जाईल. के सी सी कर्जमाफीसाठी ऑफलाईन अर्ज कसा करावा? शेतकरी कर्जमाफीसाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ऑफलाईन देखील अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील स्थानीय सी एम सी केंद्रावरती जावे जावे लागणार. असं आज जवळपास प्रत्येक क्षेत्रात ग्राहक समर्थन केंद्राची सुविधा सुरू झाली आहे आणि तिथे तुम्ही जाऊन तुमच्या शेतकरी कर्जमाफी योजनेची मागणी करू शकता. त्यानंतर जो तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे विचारलेले ज्याचा वापर तुम्ही तुमच्यासाठी अर्ज केलेला त्यात तुमच्या शेतकऱ्यांचा समावेश केला जाईल. कर्जमाफी योजनेत नाव जाईल. ताबडतोब अर्ज केल्यानंतर तुमचे कर्ज माफ होणार नाही. सर्वप्रथम सरकार तुमच्याद्वारे दिलेल्या माहितीची पुष्टी करेल. त्यानंतर ते अधिकृत वेबसाईटवर एक यादी जारी करेल ज्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव तपासावे लागेल आणि त्या यादीमध्ये तुमचे नाव आले पाहिजे. ते तुम्हाला तुमचे नाव तपासावे लागेल आणि यादीमध्ये तुमचे नाव आले की तुमचे कर्ज माफ होईल असं सांगण्यात येत आहे.